nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या प्रयत्नाने नवीन RTO कार्यालय मंजूर असून नगरपालिका व्यापारी संकुलाच्या तिसऱ्या मजल्यावर सुरू होणाऱ्या नवीन RTO कार्यालयाची प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमंत खराबे यांनी पाहणी केली. खामगाव शहराला शासनाने MH 56 क्रमांकासह मान्यता दिली असून लवकरच हे कार्यालय सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. सर्व आवश्यक सुविधांची व्यवस्था पूर्ण केल्यानंतर कार्यालय सुरू होईल. खामगाव आणि आसपासच्या 6 तालुक्यातील नागरिकांना वाहनविषयक सेवा मिळण्यासाठी प्रत्येक वेळी बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला जावं लागायचं. यामुळे दूरध्वनी आणि खर्चाचा ताण होता. त्यामुळे खामगावमध्ये RTO कार्यालय सुरू करण्याची मागणी अनेक वर्षांपासून केली जात होती आणि आता ती मागणी पूर्ण होणार असल्याचं दिसत आहे. शासनाने खामगावला नवीन RTO क्रमांक 56 दिला आहे. घाटाखालील 6 तालुक्यातील नागरिकांना मोठा फायदा होणार. खामगाव RTO कार्यालयासाठी वाहनाच्या फिटनेस सर्टिफिकेट्स आणि ड्रायव्हिंग लायसन्स तपासणीसाठी जागेचा शोध घेतला जात आहे. 1 किलोमीटर लांब जागा शोधण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाचा पर्याय देखील विचारात घेतला जात असल्याचं ते म्हणाले.
आज खामगाव कार्यालय जे आहे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय MH 56 त्याच्या पाहणीसाठी अकोल्यावरून आलो होतो आणि इथली पाहणी बघता इथे कसं आहे की ज्या सोयीसुविधा आहे त्या लवकरात लवकर पूर्ण करून ऑफिस चालू करायचं आहे. त्यासाठी सध्या ब्रॉडबँड कनेक्शन आहे, इलेक्ट्रिफिकेशन आहे, फर्निचरची व्यवस्था आहे, बिल्डिंगचं मेंटेनन्स, बिल्डिंगचं सगळं काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे. हे सगळं बघता लवकरात लवकर सुरू करण्याचा प्रयत्न राहील. याच्यात अजून काही काही अडचणी आहेत, ज्याच्या डाटा ट्रान्सफर करायचा आहे बुलढाणा ऑफिसमधून खामगाव ऑफिसला, गाड्यांचा झाला, लायसन्सचा झाला, हा डाटा ट्रान्सफर असतो. नंतर एक DDO code असतो, जे लोक पेमेंट करतील काही काही सेवासाठी, लर्निंग लायसन्ससाठी किंवा गाडी ट्रान्सफरसाठी, रजिस्ट्रेशनसाठी म्हणा, तर त्यासाठी DDO code असतो ट्रेझरीमधून, GST number असतो. त्या सगळ्या गोष्टी आता इन प्रोसेस आहेत आणि लवकरात लवकर पूर्ण होऊन आपलं ऑफिस लवकरात लवकर सुरू करायचा प्रयत्न राहील. सगळ्या गोष्टी इथेच होतील. बेसिक गोष्टी सगळ्या सध्या इथंच होतील. ज्यामध्ये काही अडचण येतील डाटा ट्रान्सफरसाठी किंवा काही, त्या काही काही गोष्टी सध्या बुलढाणा ऑफिसला होईल, पण नंतर पूर्णच्या पूर्ण इथे ट्रान्सफर करायचा आपला प्रयत्न राहील. पण फिटनेस जे आहे ते तिथेच होईल सध्या. तोपर्यंत इथे ट्रॅक होत नाही 200 मीटरचा. एक जागा आपण 200 मीटरची जागा घेतो, ट्रॅक करतो तो ट्रॅकिंगची पाहणी चालू आहे. आता ट्रॅक जर भेटला आपल्याला 200 मीटरचा कुठे MIDCमध्ये म्हणा किंवा एखाद्या नो लँड प्लेसमध्ये, नो मॅन प्लेसमध्ये, तिथे कोणाला बाकी पब्लिकची एंट्री राहणार नाही. अशा जागी जर आपल्याला एखादा ट्रॅक भेटला तर आपण तिथे लगेच चालू करू शकतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.